होय कोमल, तू घरी काय सांगून आली का?
अरे मी घरी काहीच नाही सांगून आले, न सांगता आले अशीच.
तू ही दरवेळचीच बुळबुळ आहे.
तिकडे कसला तरी आवाज येतोय रे, कोणतरी आहे वाटतंय.
कोण नाही, कुत्रा फित्रा असेल. कोण नाही, गपतो
आणि कोणी असलं तर मग माझी तर वाटच लागल बाई.
तू काय ते
मग आता संसारच मोडल ऋषा.
गपतो, काय नाही होत.
ऋषा बघ ना तिथं कोणी. ऋषा आता माझं लग्न झालंय रे, न सांगता आले मी घरी, माहितीये का?
अरे ही तू कायमचीच बुळबुळ आहे, मी नसतो जात आता इथून.
अरे असं नसतं, असं उघड्यावर भेटणं चांगलं आहे का? आता माझं झालंय गेलंय, माझं लग्न झालंय, माझा संसार आहे, माझा नवरा आहे, असं उघड्यावर भेटणं चांगलं आहे का सांग बरं?
असू दे गप. मी तू लग्न झाल्यापासून हीच माझ्या फारच जीवच नाही राहिला तुझा. मी नसतो इथून, काही झालं तरी जात. तू का तिकडे बघा ती?
अरे ऐकत जा, आवाज येतोय तिकडे कोणाच तरी.
कोणाच नाही आवाज येत.
काय बाय, कुठं तपास सुद्धा नाही बाबा. कुठं गेली कोणा तुझी बायको, तुला बघाय सुद्धा नाही आलं वय. माणसाने कामधंदा करावा का तिच माग पळावा.
अरे
कुठं जीन्स पेंट घालून गेली म्हणतात, मग काय कांदा खुरपाय गेली होय पेंट घालून, तिला खुरपाय येईन का? बागात नाही, लिंब नाही, कडीत खुरपीत नाही, नेमकी काय तरी कुठं. हा अरे काय असन पो मला
असं इथंच कुठं तरी. अय कोमल,
मार बाबा हा का आपलं तर टकोर दुखून आलं बाबा, ओरडून ओरडून आप फटकाम झालं बाबा.
अय कोमल, कोमल.
या या या
ए
ऋषा I miss you.
या
प पलीकून बघ बरं, तिकून ए तिकून बघ बरं.
तुला माझी आठवण नाही येत का रे?
काय बाबा कुठं तरी दिसतंय बाबा, आवाज येतोय मग कुठे कोणा ठेव बाबा.
ऋषा कोणाच तरी आवाज येतोय.
जाऊ दे, मी नसतो जात, जाऊ दे.
ऋषा कोणतरी हाक मारतोय.
रामकृष्ण हरी काय नाही.
ऋषा थांब, कोणातरी आवाज येतोय रे. ऋषा कोणतरी आवाज येतोय. ऋषा ऋषा
अगो बाया काय भानगड हो, घेतो दिसते तिथं बियाताड. ए ए ए परा राव बा, काय करतो का ताई?
अग, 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 अग.
चार तास झालं मी बघत आहे तुझा पात्या नाही, कमून बसली तिथं. हा
कांदा खुरपी ती काय?
होय सांग ना, बोल ना आता थोबाड तोंडे, ही पोरग कमून आहे इथं? अगं कशी नाही बोली तिली लाज, काय भानगड आहे? चार तास झालं ना, चार माणसं बघत आहे तुला, तुझा तरी पात्या नाही.
आणि हे काय काय हे नवरा आहे तुझा, तुला लाज बीज आहे का नाही काही?
हा
ए का रे कडू, तुला आकलीचा बा आहे का? हा अरे बायको आहे माझी, लाज वाटत नाही का तुला? काळ्या थोबाडाच्या आलाय पावडर लावून इथं, काय बघत? लाज नाही वाटत का? हा
आता आता बोलतोय का रे भांडा कुत्रा गप झाला.
लग्न झालेल्या बायकोला कधी बोलावा का?
हा
हा तुला लाज वाटते का? अरे घर मोडशील ना तू एखाद्याची.
होय, कांदा खुरपीतो काय तू बी इथं येऊन? हा
आणि हे काय जीन्स पॅन्ट टी शर्ट, आहा साडी न घालणारी पोरगी जीन्स पॅन्ट टी शर्ट घालून शेतात, त्या बापाने कांदे खुरपिले होते का? बोल काहीतरी बोल आता.
आता काय बोलन, भांडी कुत्री गप झाली, चूक झाल्यावर काय करीन? तिला चायचं असन वेगळंच असन तिचा काहीतरी कारच पाहुणार.
चूक नाही आता, आता घटस्फोट डायरेक्ट. नको मला अशी बायको. हा ही जर घरातच नीट राहणार नाही तर उद्या काय करणार ही?
नाही बाबा खरंच गॅरंटीच नाही बाबा. आता काय करा, चुलीचं लाकूड चुलीला जाळाय पाहिजे, पण अवघडच खेळ दिसतोय.
नाही डिवोर्स करायचंय मला, तुझ्यासोबत राहायचं नाही अजिबात. काय थोबाड शिवलं काय तुझं? होय अरे बायको म्हणायची लाज वाटते मला तुला.
आता काय बोलन, भांडी कुत्री गप झाली, अरे चुकी झाली ना तिची गाडवीची. हा मग बाई
नाही आई, तसं काय नाहीये. तो माझा मित्र आहे फक्त. आमच्यात जे होतं ते आधीच संपलंय, लग्नाच्या आधीच.
असा गळा दाबीन ना तुझा, इथंच मारून टाकीन तुला.
अहो तसं काय नाहीये, मी फक्त त्याला समजून सांगत होते.
फाशीत देतो तुला संध्याकाळी. काय कसलंय रे?
नाही नाही, ती फोनवर सारखं बोलत होती का, मला तवाच वाटलं होत.
होय, मला म्हणायची बापाशी बोलते, आईशी बोलते, भावाशी बोलते, ही कामगिरी करायची का? अरे बायको म्हणायची लाज वाटते मला. हा सगळा दाबीन ना तुझा. चुकलं माझं, तुझ्यासोबत लग्न केलं ते. तुला फाशीत देतो घरी गेल्यावर.
अहो पण तसं काय नाहीये.
मग काय काय मग
तुम्हाला असंच भेटायला आला होता. आमच्यात काय नाहीये तसं.
काय नाही, हातात हात घेऊन नवरा आहे मी, लाज वाटते मला आता. माझ्या आई पुढे काय तोंड दाखवू मी?
पण तसं काय नाहीये. तो फक्त माझ्याशी बोलायला आला होता. मी त्याला समजून सांगत होते. आमच्यात जे पण होतं ते लग्नाच्या आधी होतं, आता काय नाहीये.
आता बाय अशी काय बोलत अगं तू, एवढी फिड हल्लं काय तुझं? हा एवढी चूक करून
अरे अख्ख्या गावात इज्जत आहे घरात आमच्या, अख्ख्या गावातली इज्जत घातली आमची तू. आज आम्हाला कळलंय, उद्या गाव लोकांना कळ.
तो तो बांडा कुत्रा चालला पळून बघ.
इकडे बघ,
आता काना काना गेला निघून बघ, त्याची चुकी असल्यामुळे बघ. हिला खरंच फाशी देऊन ला मारायच्या लायकीची, पण आता काय करतो, मनुष्य मिळत नाही परत, म्हणून राहून दे जळून दे चोपल्या दडापल्या तसेच.
हे बघा माझ्या
मला नाही पाहिजे ही, अजिबात नाही पाहिजे. आता गेली तर गेली.
नको बाबा, काय करतो, परत नाही भेटत.
ए बाबा, असं नको करू, किती झालं तरी आहे तुला बायको, इथं आम्हाला भेटा ना पोरगी.
नाक ठेवलं कधी नाही गावात माझं? हा नाक ठेवलं?
मस्त नाही ठेवलं बाबा, पण नाक झाकून पुसून जायचं, इलाज नाही त्याला, बिन इलाजी गोष्ट आहे. हा
अरे लाज वाटू दे जरा, काय बोलत नाही म्हणून एवढा गैरफायदा घेत नको जाऊ नवऱ्याचा. हा अरे प्रत्येक बायकांनी जर असं वागलं तर नवरे जाते ना मरून आत्महत्या करून. इथून बॅग भरायची आणि घरी निघायचं. परत जर मला इथे दिसली ना टंगडच तोडतो तुझं, गरज नाही मला तुझी. हल इकडे, हल.
काय बाया आता किती हुकिवलं चुकिवलं ग, त्याचा किती आत्मा तळतळत आहे ग. इतका चुका करीत असतात होय ग बायडे, आता एकदा लग्न होऊन गेल्यावर काय बाया किती ग त्याचा आत्मा तळतळ. आता कसं करायचं ग, अशा एवढ्या चुका करीत असतात ग, इतका अन्याय केला, आपट अन्याय झाला बाई हो. हा
माझ्याकडे तर शब्द नाही बोलायला. तुम्हाला विश्वास नाही माझ्यावर, याच्या पुढे मी काय नाही बोलू शकत.
अगं विश्वास नाही म्हणजे तो तो केलंच गैरविश्वासावानी साक्षुरत न नद्र पाड्यावारी पाडा आहे ना, नद्र पाडा करायचं काय आता, कसं गिळायचं गाटा गाटाई.
आम्ही काय नाही केलं, आम्ही फक्त बसलो होतो.
हा अगं काय बसलो, त्याचं पोरग माझं उधळून गेला, आता त्याचा आत्मा तळतळतोय. काय करायचं, चल घरी चल, अजिबात इथं थांबायचं नाही, चल बर.
चल कर, मी सांगतो त्याला समजून.
हा चल. इतकं असतं का कुठं येड पण.